हे बघा, हे गाड्या गाडी बघतायत लोक, आतमध्ये पार्टी बसलेली आहे आणि लोक बघतायत गाडी. हे बघा, या अगोदर पण गाड्यांची बोलणी झालेली आहे आणि एक गाडी सरांसोबत गेली आहे. मला वाटतं पेपर बनवायला गेले ते लोक. तर त्याशिवाय ही गाडी आता डिलिंग आहे. त्याशिवाय अजून एक बोलणी मगाशी झाली होती. हे बघा, हे ट्रायलला चाललेत हे लोक, ट्रायलला चालले. ही दुसरी पार्टी आहे बघा, ही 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 चौथी पार्टी, एका दिवसाच्या पार्ट्या ह्या चौथी पार्टी आहे ही. अशा फक्त काही वेळातल्या पार्ट्या मी दाखवल्या. असे दिवसभर चालू असतं, दिवसभर लोक ये जा करत असतात, बघत असतात. किमान दोन तीन गाड्या खपतात दिवसाला. जे लोक बघतात ते सगळंच लोक घेत नाहीत, त्यामुळे दिवसाला दोन तीन गाड्या खपतायत एवढं आपण खात्रीशी सांगू शकतो. आणि.